बर.
अगदी स्वस्त दरामध्ये आणि उत्तम प्रकारची क्वालिटी तुम्ही बघू शकता.
तुम्हाला अतिशय चविष्ट पदार्थ मिळणार आहे.
टेस्ट विषयी काय बोलायची गरजच नाही. गोबी मंचुरियन खायचे असेल साई दर्शन चायनीज.
gobhi manturian खायची तर फक्त आणि फक्त साई दर्शन चायनीज सेंटर खिंडीवडे येथेच.
नमस्कार मंडळी, मी रोहित पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय Radhanagari special या पर्वाच्या चौथ्या भागामध्ये. तर मंडळी, आज आलोय आपण खिंडी व्हरवडे गावामध्ये, जिथं मिळते स्पेशल अशी gobhi manturian. तर श्रावण महिन्यामध्ये खूप लोक चायनीज खायचे टाळतात, कारण हात इकडला तिकडं लागू शकतो म्हणून. पण या साई दर्शन चायनीज सेंटरमध्ये इथं मिळतं स्पेशल असं व्हेज gobhi manturian, ते पण श्रावण असणारा माणूससुद्धा मनसोक्त खाऊ शकतो. इथं आल्यानंतर मी मालकांना लागलीच मंचुरियनची ऑर्डर देताच त्यांनी पटापट असा कोबी चिरायला घेतला आणि अवघ्या काही मिनिटांमध्येच कितीतरी कोबी त्यांनी कट करून ठेवले. या कोबीमध्ये लागणारं पीठ, मीठ, टेस्टिंग पावडर तसेच चटणी मिक्स करून हे बॅटर बनवायला चालू केलं. सगळं साहित्य टाकल्यानंतर पूर्ण मसाल्याला आणि पिठाला एकजीव करायला चालू केलं. कोबी अगोदरच थोडासा पाणी जास्त असल्यामुळं कोबीमध्ये थोडंफार पाणी घालूनच त्यांनी ते 15 मिनिटासाठी असंच ठेवून दिलं. 15 मिनिटं पूर्ण झाल्यानंतर हे पूर्ण मिक्सचर असं मळायला चालू केलं. जसजसं लागेल तसं पाणी ॲड करून त्यांनी हे पिठाचा गोळा बनवून तयार केला आणि बघता बघताच ह्याचा कलरसुद्धा चेंज झाला.
आता याला किती उशीर ठेवायचं?
झालं की आता फक्त तेल लावतो बारीक आणि सोडतो. आता ठेवा ठेवा सोडायची आता.
gobhi manturian लागणारे पीस अगदी गोल हाताच्या सहाय्यानं त्यांनी इतक्या छानरित्या तयार केले की एखाद्या मशीनला सुद्धा त्यांचा हात हा लाजवेल. आणि तेलात असं काही हात फिरवला जसं काही पाण्यामध्ये हात फिरवतात, म्हणजे नेहमी केलेल्या कामाच्या सवयीमुळे आणि कलेमुळे माणूस काही करू शकतो. जसजसे पीस भाजत गेले तसं तसं त्याचा कलर अगदी उठून मस्त असा दिसत होता. अवघ्या काही मिनिटांमध्येच हे पीस भाजून खतरनाक पद्धतीनं त्यांनी तयार केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मगाचपासून ज्या गोष्टीची आम्ही वाट बघत बसलेलो तर ती मंचुरियन तयार करायला त्यांनी चालू केली. तेलामध्ये आलं लसूण, मीठ, हळद तसंच कोबी आणि अजून जे काही साहित्य लागतं ते टाकून त्यांनी त्यांचं काम चालू केलं.
चायनीज म्हणल्यानंतर असा जाळा आलाच पाहिजे. आणि शेवट एकदा आमची जे काय आतुरता मागासपासून लागलेली ती संपली आणि आमच्या मस्तपैकी अशा प्लेटा सजवून गोबी मंचुरियन आमच्या प्लेटेत आली. आणि म्हटलं आता अखेर शेवट आता आपल्याला ह्याची टेस्ट करायला मिळणार. गोबी मंचुरी दिसायला एवढी खतरनाक आहे तर टेस्टला कशी लागेल हे तुम्ही ओळखलंच असाल. तर चला बघूया रिव्ह्यू.
गेली 14 वर्ष झाली हे चायनीज सेंटर कार्यरत आहे आणि मोठं नावाजलेलं आहे.
बर, ओके,
लोक काय करतात, कोल्हापूरला जरी गेलं तरी आपल्या भागातले जे ज्याने ज्याने इथं खाल्लेले आहे, टेस्ट घेतलेले आहे, ती कोल्हापूरहून या ठिकाणी फक्त चायनीज गोबी मंचुरियन वगैरे असेल ते खाण्यासाठी येतात.
हां,
आणि इथली जी टेस्ट आहे ती बाहेर कुठेही तुम्हाला खायला मिळणार नाही.
बर,
अगदी स्वस्त दरामध्ये आणि उत्तम प्रकारची क्वालिटी तुम्ही बघू शकताय. क्वालिटी क्वांटिटी अगदी छान आहे. आणि याचे दुकानचे मालक आहेत ते विनायक पवार, आपले नरतोडे गावचे आहेत. ते अगदी चांगल्या प्रकारे इथं गोबी मंचुरियन.
गेले बघा 7 वर्ष तरी मी इथे येतोय, कॉलेजला जसं जातोय तेव्हापासून इथेच आहे.
हां, बर. आणि हां हां, बर,
आणि आपला भारतीय माणूस आहे, महाराष्ट्रीयन माणूस आहे, वेगळे नेपाळी वगैरे काही माणूस आहे. तुम्हाला अतिशय चविष्ट पदार्थ मिळणार आहे.
होय का?
होय होय, 100% मिळणार, ह्याची गॅरंटी मी देतो.
जवळपास आम्ही 10-12 वर्ष झालं चायनीज खातो इथं.
बर. आणि टेस्ट विषयी काय सांगाल?
टेस्टविषयी काय बोलायची गरजच नाही इथं. आसपासच्या भागातून फक्त विनायक पवार म्हणूनच फक्त इथे येतात.
तर खतरनाक मंडळी गोबी मंचुरी झालेली आहे. जर व्हेजमध्ये जर तुम्हाला चायनीज खायचं असेल तर नक्की इथं भेट द्या. टेस्ट अप्रतिम आहे. भरपूर ठिकाणी तुम्ही चायनीज खाला असाल, पण तसे रेट पण असतात, पण कमी रेटमध्ये उत्तम क्वालिटी जर कुठं मिळत असेल तर साई दर्शन चायनीज खिंडी व्हरवडे.
नमस्कार, मी विनायक पवार, साई दर्शन चायनीजचा मालक. आमचं दुकान खिंडी व्हरवडे या ठिकाणी आहे. आमच्या इथं स्पेशल गोबी मंचुरियन बनवले जाते. तुम्ही जर खिंडी व्हरवडेमध्ये येत असाल तर, कोल्हापूरहून खिंडी व्हरवडे येत असाल तर आमच्या इथे थांबून एक वेळ गोबी मंचुरियनचा आस्वाद जरूर घ्यावा.
आता पावसाळ्यात तुम्ही राऊतवाडी धबधबा किंवा राधानगरीचं दर्शन जर घ्यायला येत असाल तर नक्की एकदा खिंडी व्हरवडेमध्ये थांबा साई दर्शन चायनीज सेंटरला. जर तुम्ही श्रावण पाळला असाल तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण गोबी मंचुरीसाठी वापरली जाणारी भांडी ही स्पेशल आहेत, त्यामुळे तुमचा श्रावण मोडणार नाही. नक्की एकदा भेट द्यायला लागते साई दर्शन चायनीज सेंटर, खिंडी व्हरवडे.